नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. Tech maharashtrianच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी ईश्वर पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज परत तुमच्यासाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आलोय मित्रांनो. हो, तुमच्या ration कार्डवर आता महिलांना मोफत साडी वाटप केली जाणार आहे मित्रांनो. हो, राज्य सरकारची नवीन स्कीम लागू झालेली म्हणजे योजना लागू झालेली मित्रांनो. त्या अंतर्गत तुमच्या ration कार्डवर महिलांना पाच वर्षे मोफत साडी वाटप केलं जाणार आहे मित्रांनो. म्हणजे या योजनेअंतर्गत महिलांना दरवर्षी एक साडी मोफत केली जाणार आहे मित्रांनो. म्हणजेच एक साडी महिलांना मोफत मध्ये राज्य शासनाकडून दिली जाणार आहे किंवा वाटप केली जाणार आहे मित्रांनो. महापूर्ण महाराष्ट्र राज्यात बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये या योजनेअंतर्गत महिलांना मोफत साडी वाटप सुद्धा केले जात आहे मित्रांनो. कदाचित तुमच्यापर्यंत ही साडी पोहोचली असेल किंवा अजूनपर्यंत पोहोचली नसेल तर या योजनेची तुम्हाला आज डिटेलमध्ये माहिती मी देतो मित्रांनो. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, स्किप करू नका. आणि मित्रांनो, या योजनेचा सविस्तर जी आर सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे आणि तुम्हाला शासनाकडून मिळालेल्या साडीचा फोटो मी लाईव्ह दाखवणार आहे. डायरेक्ट तुम्ही बॅनर त्याच्यावरती जे बॅनर आले मित्रांनो त्यावर ते सुद्धा तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, स्किप करू नका. अतिशय कामाची माहिती देतोय. फक्त चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ मी देत राहतो. तर चला मित्रांनो, डायरेक्ट वळूया आपल्या टॉपिककडे. तर मित्रांनो, शासनाने जी साडी वाटप योजना तुमच्यासाठी लागू केली मित्रांनो, त्या योजनेचा लाईव्ह फोटो तुम्ही बघू शकता. इथं तुम्हाला दाखवतोय तुमच्या समोर लाईव्ह फोटो मित्रांनो. आणि आता तुम्हाला या योजनेचा सविस्तर जी आर सुद्धा दाखवतोय मित्रांनो. तर चला डायरेक्ट वळूया आपल्या डेस्कटॉप स्क्रीनकडे. तर इथं तुम्ही लाईव्ह बघू शकता मित्रांनो, शासनाचा जी आर आपण ओपन केलेला आहे. कॅप्टिव्ह योजनेअंतर्गत तुम्हाला महिलांना मोफत साडी वाटप केली जाणार आहे मित्रांनो, तुम्ही लाईव्ह बघू शकताय. तर इथं हा जी आर आपण ओपन केलेला आहे मित्रांनो. यामध्ये इथं वरती प्रस्तावनामध्ये जर तुम्ही बघितलं तर इथं जर तुम्ही खाली बघितलं तर शासन निर्णय दोन दोन सहा तेवीस अन्वये राज्याच्या एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग धोरण तेवीस अठ्ठावीसला मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजेच राज्यातील जे एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग धोरणाला ते दोन हजार तेवीस पासून ते दोन हजार अठ्ठावीस पर्यंत राबवण्यास मान्यता दिलेली मित्रांनो शासनाने. आणि या योजनेअंतर्गत तुम्ही बघू शकता इथं सदर धोरणातील परिच्छेद क्रमांक अकरा तीन मध्ये कॅप्टिव्ह मार्केट राज्यातील दारिद्र्य रेषेखाली प्रत्येक कुटुंबाला दरवर्षी एक साडी मोफत उपलब्ध व्हावी यासाठी सहकार व पणन वस्त्रोद्योग विभाग सविस्तर मार्गदर्शक तत्वांसह यथावकाश एक योजना तयार करेल असे नमूद केलेले आहे. म्हणजेच या योजनेअंतर्गत मित्रांनो जेवढेही दारिद्र्य रेषेखाली कुटुंब असतील त्यांना दरवर्षी एक साडी मोफत दिली जाणार आहे मित्रांनो. असा या योजनेचा आराखडा आहे मित्रांनो किंवा नमुना आहे मित्रांनो. अशा पद्धतीने ही योजना राबवली जाणार आहे. अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाच्या सतरा सात दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयाने विहित केलेल्या निकषांची पूर्तता करणाऱ्या दारिद्र्य रेषेखालील पिवळे शिधापत्रिका धारक म्हणजे ज्यांच्याकडे ऑरेंज ration card आहे मित्रांनो, अशा सर्व कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तुम्ही बघू शकता कुटुंबाचा अंत्योदय अन्न योजना कुटुंब गटात समावेश करण्यात आलेला आहे. म्हणजेच जेवढेही अंत्योदय अन्न योजनेचे जेवढेही लाभार्थी असतील किंवा ज्यांचे जे ऑरेंज ration card आहे मित्रांनो त्यांना सर्वांना अंत्योदय अन्न योजनेच्या यादीमध्ये समाविष्ट केलेलं आहे मित्रांनो. तर या कुटुंबांना सर्वांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे मित्रांनो. त्यामुळे राज्यातील अंत्योदय शिधापत्रिका धारक कुटुंबांना वस्त्रोद्योग विभागात दरवर्षी एक साडी मोफत उपलब्ध करण्याची कॅप्टिव्ह मार्केट योजना सुरू करण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. तर तुम्ही इथं बघू शकता राज्यातील अंत्योदय शिधापत्रिका धारकांना म्हणजे जे मी आधी सांगितल्याप्रमाणे जे अंत्योदय अन्न योजनेतील जेवढेही लाभार्थी असतील मित्रांनो त्यांना दरवर्षी एक साडी मोफत देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे मित्रांनो. म्हणजे त्या अंतर्गत कॅप्टिव्ह योजना तुमच्यासाठी सुरू करण्यात आलेली आहे मित्रांनो. तर या पेजला थोडं खाली स्क्रॉल केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता लाभार्थीमध्ये राज्यातील अंत्योदय शिधापत्रिका धारक असलेल्या कुटुंबांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. म्हणजे जेवढे मी आधी सांगितल्याप्रमाणे जेवढेही शिधापत्रिका धारक असतील म्हणजे जे अंत्योदय अन्न योजनेत मोडले जातात मित्रांनो अशा लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि तुम्ही बघू शकताय या योजनेअंतर्गत चोवीस लाख अठ्ठावन्न हजार सातशे सत्तेचाळीस एवढे लाभार्थी अंत्योदय अन्न योजनेत आहेत मित्रांनो. म्हणजेच अंत्योदय अन्न योजनेचे एवढे लाभार्थी आहेत मित्रांनो चोवीस लाख अठ्ठावन्न हजार सातशे सत्तेचाळीस. तर या लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे मित्रांनो. त्यानंतर इथं खाली तुम्ही बघू शकताय वित्तीय भारमध्ये जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला एक साडी वाटप करण्यासाठी शासनातर्फे तुम्ही बघू शकता तीनशे पंचावन्न रुपये प्लस जी एस टी पाच पर्सेंट म्हणजे तीनशे पंचावन्न रुपये प्लस जी एस टी पाच पर्सेंट ॲड करून तुम्हाला या साडीवर जेवढाही खर्च होणार आहे मित्रांनो तेवढा सरकार करणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे ही योजना राबवण्यात येणार आहे. तुम्ही बघू शकता इथं पूर्ण माहिती दिलेली मित्रांनो, एकदा हा जी आर वाचून घ्या आणि त्यानंतर तुमच्या टोटल पूर्ण लक्षात येणार आहे मित्रांनो की कोण या योजनेचा लाभ घेऊ शकते, कोणाला योजनेचा लाभ मिळू शकत नाही. आणि सोबतच मित्रांनो या योजनेअंतर्गत राज्यातील काही भागांमध्ये या योजनेअंतर्गत साडी वाटप सुद्धा केली जाते मित्रांनो. बऱ्याच तुमच्याकडे जर अजूनही तुमच्या भागात जर साडी वाटप म्हणजेच या योजनेअंतर्गत किंवा कॅप्टिव्ह योजनेअंतर्गत तुमच्या भागात जर मोफत साडी वाटप केली जात नसेल मित्रांनो अजूनही, तर काळजी करू नका, लवकरच तुम्हालाही या योजनेचा लाभ मिळणार आहे मित्रांनो. आशा करतो की तुमच्या कामाची माहिती दिली. फक्त जाता जाता एकच करा, आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ मी देत राहतो. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत आणि इंटरेस्टिंग टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.